नमस्कार, मी गौरी सुनील महाजनी, राहणार सोलापूर. मी बॅच नंबर 16ची विद्यार्थिनी आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर, काल आपण खूप सुंदर अशी माहिती सांगितली आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने या वर्गात ॲडमिशन घ्यावी आणि बहुमूल्य आपलं मार्गदर्शन आम्हाला सगळ्यांनी संपादन करावं, ही सगळ्यांना मी विनंती करते आहे. कारण आजपर्यंत आम्हाला ह्याच्या बाबतीत काही माहीतच नव्हतं. आत्ता थोडं थोडं ज्ञान व्हायला लागलेलं आहे. तर आम्ही ही तयार वास्तूच विकत घेतलेली आहे आणि ह्या वास्तूमध्ये आम्ही येऊन 5-6 वर्ष झाले. ही वास्तू माझ्या आणि माझ्या मुलाच्या नावाने आम्ही घेतलेली आहे. माझं नाव गौरी सुनील महाजनी आणि मुलाचं नाव आहे वीरेश सुनील महाजनी. सोलापूरमध्ये सर कुठंही गेले तर पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या दिशा वेगवेगळ्या ठिकाणी दाखवल्या जातात. तर आमचं घर किसान संकुलला रो हाऊसमध्ये आहे आणि आमचं मेन गेट जे आहे ते ईशान्य दिशेला आहे आणि वास्तू भवनाचा जो मुख्य दरवाजा आहे तो पूर्व दिशेला आहे. हे घर खाली 1 BHK आहे आणि वर एक बेडरूम आहे जी नैऋत्य दिशेला आहे. आम्ही हॉलमध्ये ईशान्य दिशेला देवघर केलेलं असून आग्नेय दिशेला स्वयंपाकघर आहे. नैऋत्य दिशेला मास्टर बेडरूम आहे. भवनाच्या मध्यभागी एक भिंत आहे आणि भिंतीच्या लगेच मागच्या बाजूला वॉश बेसिन, पश्चिम दिशेला बाथरूम आणि वायव्य दिशेला WC. उत्तर दिशेकडून पूर्व दिशेकडे जाणारा, वर जाणारा एक जिना आहे, तिथे मुलाचं बेडरूम आहे. दक्षिण दिशेला त्याचा दरवाजा आहे. तसेच गॅलरीत जाणारा पूर्व दिशेला एक वर दरवाजा आहे. वायव्य आणि नैऋत्य दिशेला अशी 8 बाय 20 मोकळी जागा आहे आणि त्यामध्ये वायव्य दिशेला बोरिंग आहे. वॉश बेसिन मध्यभागी असल्यामुळे मला वाटतं माझी क्रियाशीलता कमी झालेली आहे, कारण ते आकाश तत्वाशीच निगडीत असल्यामुळे. BP sugar नुकतंच चालू झालेलं आहे. दोन्ही गुडघ्यांचं माझं ऑपरेशन झालंय, कंबर वगैरे दुखती आहे. पण मुलाची बेडरूम वर आहे. मुलगा माझा खूप शीघ्रकोपी आहे, जाड आहे, आपलं म्हणणं खरं करतो, हुशार आहे आणि त्याचा मुलगा पण खूप हुशार आहे आणि सध्या ते कुटुंबासोबत मुंबईला आहे. सर प्लीज एक खूप विनंती आहे सर की आकाशतत्व बिघडल्यास कोणत्या व्याधी होतात आणि पृथ्वी तत्व पुन्हा एकदा प्लीज सांगितलं तर खूप छान होईल, ही विनंती सर. Thank you.